बया काय काम लावलंय ग, इकडं आराम कराय आले आणि मरणाचं काम लावलंय. तिकडं नवऱ्याच्या घरी भांडे घासायचे म्हणले तरी मी बडबड करायचे. आता इकडं करावंच लागतंय. तिकडं तर काय काय फेपाऱ्या बाता मार. व्हिडिओ कॉल नाही करावं म्हणजे झालं. हॅलो हॅलो,
हॅलो,
हां बोला की.
आता कपाटातले पैसे कुठे आहेत ग?
कपाटातले पैसे मला काय माहिती कुठं इथं.
सापडा ना गेले, दुसरीकडे कुठे ठेवलेस काय तो?
नाही मी नाही आणले, म्हणजे दुसरीकडे नाही, तिथंच होते, मला नाही माहिती आता ते, मला काय माहिती कुठे इथं.
थांब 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 एक मिनिट. हां सापडले सापडले सापडले.
हां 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 सापडले का?
कुठे आहे तू?
मी होय,
हां
मी सध्या इथं माझ्या घरी ह्याच्यावर आहे, बेडवर बेडवर बसलेले.
काय करते?
नाश्ता पोहे खाते. हे काय
पोहे खाती होय.
आवाज येतोय का जेवल्याला? म्हणजे पोहे खाल्ल्या पोहे खाल्ल्याला.
मी आत्ताच तुला सांगतो, पा गावरान अंडे आणले होते दहा पंधरा, त्याचं मस्तपैकी ऑमलेट केलं, ऑमलेट खाल्लं.
हा
त्यानंतर आता मस्तपैकी एक एक किलो मटण आणणार आहे. माझा मित्र यायला त्याला इथे बनवायला, तो मला बनवून देणार आहे.
हा
मस्त एक किलो मटण खाणार आहे दिवसभर आणि तराट झोपणार आहे उगा.
हा हा बाया माझी इकडे एवढी म्हणजे मज्जा सुरू आहे आता, पण तुमची बी तुम तुमचं जरा बेकारच वाटतंय, मित्राला आणायचं, मित्राला बोलवायचं.
हम्म. नाही नाही नाही, अगं लय मजा आहे. तू उघड दोन महिने येऊ नको इकडं.
नाही नाही मला एकटीला नगवा इथं हे होतं मजा करू वाटा ना तुम्हाला, एवढं म्हणजे मित्राला बोलून काम करावं लागायला लागले.
हां
येते मी पण तिकडंच.
अर नको येऊ
नाही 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 येते, मला न्यायला या बरं, आजची आज न्यायला, मी बिलकुल इथं राहू शकत नाही.
आता. बघ मी आम्ही चाललो ते फि फिरायला लोणावळ्याला. आता मटण बिटन खायचं, संध्याकाळी गाडीत बसायचं. गाडी केली, पाच सहा जण मित्र आहेत, आम्ही मस्त लोणावळ्याला जाणार वीस पंचवीस दिवस. तिकडून पुन्हा वापस येणार आहे. तर मग आल्या तर न्यायला येतो. आता गेलीच भांडण करून माझ्यासोबत राहा की आता तिकडं. लय म्हणायचीच नाही तर माया मग तुमच्यापाशी लयच काम असतंय, कुठं असं असतंय तसं असतंय, मला माहेरीच जायचंय, तिकडे गेल्या म्हणले आराम भेटन, कुठं काय होईन, कर की आराम मग.
नग मला एवढा आरामच इथं करू वाटा नाही, लईच आराम आहे अहो. सकाळी उठल्यापासून झोपूस तर नुसता आरामच आराम.
लय आराम आहे, करा आता आणखीन आणखीन
हे काय सकाळी उठल्यापासून आराम करीते, आता बारा वाजले तरी आरामच करीते.
आणखीन चार पाच दिवस करा आराम.
नग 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 मला आजची आज न्यायला ये, तुमचं लोणावळ्याचं पहिलं कॅन्सल करा.
एक मिनिट, एक एक मिनिट थांब, एक मिनिट. हॅलो, अरे या ना लवकर. मटण आणलंस का? बरं बरं ठीक आहे, मटण आण आणि येता येता त्या अं, ते तुला जे सांगितलंय ते घेऊन ये येता येता. हो ओके, ठेव लवकर ये.
मम्मा आपल्याला काय केलंय ग खायला? आ मेथीची भाजी, भाकर, चटणी.
हॅलो, काय नाही मग ते आला मित्र, आता आम्हाला ते मस्तपैकी ड्राय ब्राय करून खाऊ खातो आम्ही.
हा
तुला नंतर करतो फोन, ठेवू का? Bye bye.
बरं.
कशाला तर आले इकडं काय माहिती, डोक्यावर पाय हाणून घ्यायला. चांगलं तिकडं खातपीत होते आणि तिकडं फुशारक्या मारल्या फुशारक्या मारल्या, नाही तर काहीच नाही. आता नवरा एवढ्या फुशारक्या मारल्यात, न्यायला बी यायचा नाही. हो हो करते करते, हे एवढं राहिले, करते हा करते.